Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
पैसे आमच्या हक्काचे. अरे या मजुरी सरकारचं करायचं काय? अरे ठेकेदार एकजुटीचा, ठेकेदार एकजुटीचा नाही. अरे या मजुरी सरकारचं करायचं काय?
अरे कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
या मुजोर सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
मुजोर सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या क्लब टेंडरिंगचा, अरे या क्लब टेंडरिंगचा, अरे या क्लब टेंडरिंगचा, क्लब टेंडर करणाऱ्या अधिकारी मंत्र्यांचा.
निषेध असो. निषेध असो.
निधी आमचा हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
निधी आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
निधी आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
अरे कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
निधी आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
निधी आमच्या कष्टाचा.
नाही कुणाच्या.
आज सर्वात मुख्य आमची मागणी आहे की जे ठेकेदारांनी इथं काम केले, त्यांचे 2-2, 3-3 वर्ष झालेले त्यांचे बिलं अदा केलेले नाही. आज त्यांनी लोन काढून इकडून तिकडून कर्जाने पैसे आणून, याचे त्याच्याकडून पैसे मागून आणून ते कामं केलेत, परंतु त्यांचा एक रुपया नाही मिळाला नाही, ते कर्जात डुबले आहे. अतिशय हताश परिस्थिती आली आहे. जसं हर्षल पाटील त्याच पद्धतीचं एक उदाहरण आहे का ज्या ज्या मुलांनी पैसे नसल्यामुळे आणि सब ठेकेदारांनी नसल्या कारण दाखवून त्याला पेमेंट न केल्यामुळे त्याचं आज तो स्वतः त्यांनी आत्महत्या केली. असे अनेक हर्षल पाटील नाशिक महाराष्ट्रात आज स्थायिक आहे. आज त्यांची परिस्थिती अतिशय गंभीर झालेली आहे. आणि दुसरं म्हणजे असं की या ज्या शासनाने एक नवीनच फंड आणलेला आहे, टेंडर क्लब करायचे. हे छोटे छोटे 10-10, 20-20 लाखाचे टेंडर हे असे न काढता हे डायरेक्ट करोडो रुपये, अब्जो रुपयांचे टेंडर काढतात, जेणे की हे टेंडर फक्त बाहेरचे लोक घेतील. तशा अटी शर्तीचे टाकतात की इथला स्थानिक माणसाला काही मिळणार नाही. यामुळे या क्लब टेंडरिंगमुळे जे 10-10, 20-20 लाखावर जे कामं करायचे छोटे मोठे जे 1-1 कोटीपर्यंत, ते ठेकेदार ठार मारणार आहे. त्यांना कोणतंही या कुंभमेळ्याच्या धर्तीवर काम मिळणार आहे. ही अतिशय गंभीर बाब आहे. शासनाने याची दखल घ्यावी, सरकारने या गोष्टीमुळे जाग आणावी, कारण की जर असंच जर घडत राहिलं तर बेरोजगारी मोठ्या प्रमाणावर वाढेल. लोक बेरोजगारांना आत्महत्येशिवाय पर्याय राहणार नाही. आणि हे जर हे घडत राहिलं तर महाराष्ट्र शासन याला सर्वस्व जबाबदार राहणार आहे. कारण की इथं पेमेंट मिळत नाही, बिलं मिळत नाही, देयकं मिळत नाही आणि वरून ही क्लब टेंडरची नवीन फंड आणल्यामुळे अतिशय सगळ्यांची बेरोजगारी वाढलेली आहे.
ते कोण म्हणतात देणार नाही.